सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. चला तर मैत्रिणींनो, जाऊया किचनमध्ये. तर आमटी बघून तुम्हाला वाटत असेल ही कटाची आमटी आहे, कारण ही आमटी कटाच्या आमटीसारखीच दिसत आहे. एकदम सुंदर असा कलर या आमटीला आलेला आहे, पण ही इन्स्टंट आमटी आहे. चला तर मग कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी 2 चमचे मटकीची डाळ घेतलेली आहे. अगदी पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे मटकीची डाळ घेऊन साईडला ठेवून देऊया. बारीक कट करून कांदा घेतला, कोथिंबीर घेतली, कोथिंबीर थोडीशी जास्त घालायची, टोमॅटो, लसूण, आलं आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं घेतलं तरी चालेल. कढईमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये खोबरं घालायचं. व्हिडिओ पाहत असाल तर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट हा लाख मोलाचा ठरेल. तर खोबरं, आलं आणि लसूण लालसर होईपर्यंत परतून झालं की कांदा घालायचा आणि कांदाही छान असा परतून घ्यायचा आहे. तर कुठलीही आमटी बनवताना आपण सुरुवातीला डाळ ही शिजून घेतो आणि नंतर ती मिक्सरमध्ये बारीक करतो. तर या असं करण्यासाठी खूप वेळ लागतो. तर आज मी तुमच्यासाठी इन्स्टंट आमटीची रेसिपी घेऊन आलेली आहे. टोमॅटोही घालायचं आणि टोमॅटोही सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर ही आमटीची रेसिपी तुम्ही एकदा जर घरी बनवली तर नेहमी नेहमी बनवणार. एवढी झटपट आणि एवढ्या सुंदर चवीची अशी ही आमटी बनवून तयार होते आणि साहित्यही अगदी घरामध्ये अवेलेबल असतं. त्याच साहित्यापासून ही आमटी आपण बनवत आहोत. तर कोथिंबीर घालायची. कोथिंबीर थोडीशी परतली की तिचा फ्लेवर छान उतरतो आणि परतून झालं की थंड करून घेऊया. त्याच कढईमध्ये मटकीची डाळ ही धुवून घालायची, कारण डाळीला पावडर लावलेली असते. तर डाळ ही धुवून घातली आणि थोडंसं तेल घालून एकसारखं हलवत लालसर रंगावर परतून घेऊया. तर तुम्ही ते बघू शकता, डाळ ही अशी लालसर रंगावरती परतून घेतलेली आहे. तर कांदा, टोमॅटो आणि डाळ हे दोन्हीही असं सेपरेट वाटण करून घ्यायचं आहे.
तर सुरुवातीला कांदा टोमॅटोचं 2 चमचे पाणी घालून वाटण करून घेऊया आणि ते वाटण एका डिशमध्ये काढून घ्यायचं. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ ही 2 चमचे पाणी घालून सेपरेट अशी वाटून घ्यायची आहे. तर फोडणीची तयारी करूया. तर फोडणीसाठी मोहरी, जिरं छान असं फुललं की त्यामध्ये वाटण करून घेतलं होतं ते घालायचं आणि एकसारखं हलवत वाटण छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. जेवढं आपण वाटण छान परतू तेवढे आमटीला चव ही छान येते. तर मध्यम आचेवर एकसारखं हलवत छान असं परतून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये काही मसाले ॲड करूया. लाल मिरची पावडर, हळद, घरगुती काळा मसाला, धने पावडर घालायची आणि मसालेही परतून घ्यायचे आहेत. तर गॅस हा स्लो ठेवायचा. तर ही आमटी कुठल्याही आमटीपेक्षा अतिशय सुंदर होते आणि बनवायला तर अगदी खूप असा कमी वेळ लागतो आणि साहित्यही आपल्याकडे असतेच. तर ही आमटीची रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की बनवून बघा. परतून झालं की त्यामध्ये गरम पाणी घालायचं आणि सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पळीच्या साहाय्याने. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर ही आमटी जास्त घट्ट न करता अगदी पातळ अशी करायची आहे. तर डाळ वाटून घेतली होती तीही यामध्ये घालायची. तर सुरुवातीला सगळी नाही घालायची, अर्धी साईडला ठेवून द्यायची. कितपत तुम्हाला घट्ट घट्ट हवा आहे त्या प्रमाणामध्ये डाळीचं वाटण यामध्ये घालायचं. थोडंसं उरलं वायाला गेलं तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ घातलं आणि 5 मिनटं आमटी छान अशी मध्यम आचेवर उकळून घेतली. तर तुम्ही बघू शकता आमटीला काही सुंदर असा कलर आलेला आहे आणि ही आमटी चवीला अतिशय भन्नाट होते, खूप अशी सुंदर होते. तर ही रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की बनवून बघा आणि नंतर सांगा आमटी कशी झाली ते. व्हिडिओ आवडला असेल तर सपोर्ट करा. धन्यवाद.